नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मानसीने तहान भूक लाडू बनवून अगदी ते विकायला आणलेले असतात. ते तेजसच्या ऑफिसमध्ये सुद्धा ती विकायला आणते. तेव्हा मात्र आता दारू पिणारा तेजसचा भाऊ हे सगळं आवडीने विकत असतो आणि त्याचे कष्ट बघून मात्र तेजस फारच भावूक होतो आणि तेव्हा मात्र मानसी त्याला धीर देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे गायत्री म्हणते, एकदा सांगितलं होतं ना हे लाडू या घरामध्ये बनणार नाही, तरी पण तू माझं ऐकलं नाही ना, तर आता त्याचे परिणाम भोग, असं म्हणून ती डब्बा फेकून देते. तेवढ्यात मात्र आता तिथे तेजस येतो आणि तो डब्बा मात्र तो कॅच करतो आणि तेजसला बघून मात्र आता गायत्रीला प्रचंड धक्का बसतो आणि तिला फारच टेन्शन येतं. इकडे मात्र तेजस आता तिच्याकडे रागानेच बघतो आणि त्यानंतर हसतो. त्यानंतर आता तेजसला बघून मात्र मानसीच्या चेहऱ्यावर खूपच समाधान असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.